डॉक्टर बोंडे साहेबांचा सत्कार कौशिक अग्रवाल करतील असे मी त्यांना विनंती करतो. प्रवीण भाऊ गोटे पाटील यांना, तसेच रविभाऊ राणा, सुरेखाताई चरणदासजी इंगोले यां यांचा सत्कार धनराजजी करतील असे मी त्यांना विनंती करतो. ठीक. यानंतर आपल्याला सर्वांना मार्गदर्शन, आपण जे नेत्यांच्या मार्गदर्शनासाठी आलेलो आहोत, यामध्ये सर्वप्रथम
श्री संजयजी खोडके, कॅप्टन अभिजितजी अडसूळ, प्रहारचे छोटू महाराज वसू, आर पी आयचे ओमप्रकाशजी बनसोड, प्रकाशजी बनसोड.
अरुण भाऊ इंगोले आणि खारोडे शिवसेनेतर्फे इथे उपस्थित आहेत.
भारत माता की. पुन्हा ताकदीने भारत माता की जय जयकार व्हावा. दोन्ही हात वर करून आपण सर्वजण भारत मातेचा जय जयकार करू. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज.
हे सांगणं अत्यंत गरजेचं आहे. आज या देशामध्ये जे लोक बोलतात त्यात आणलं जात आहे, ही जी भाषा महाविकास आघाडीच्या लोकांकडून होते आहे
कोण आहे काउंटर पर कोण है? काउंटर पर कोण है? हाँ ना, वो
आणि हे जे लोक करते आहे यांना मला आजच्या मंचावरून सांगायचं आहे,
पिताजी है कि लड़का है? कौन है? अशोक भाऊ है क्या?
पोटे साहेब, या देशामध्ये खऱ्या अर्थानं
पापा जी है क्या?
जर लोक